सरकारी अपयश, अतिवृष्टी व कर्जाच्या ओझ्याखाली शेतकरी त्रस्त. कोळसांगवीतील पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. पाथर्डी प्रतिनिधी दिनांक सतरा. शेतकऱ्यांसाठीच्या सरकारी योजनांची अपुरी अंमलबजावणी, कर्जमाफीतील जाचक अटी, बाजारात शेतमालाला मिळणारा अल्प दर आणि नैसर्गिक आपत्तीवर ठोस उपाययोजना नसल्यामुळे शेतकऱ्यांचे जीवन अधिकच संकटात सापडले आहे. या धोरणात्मक अपयशाला कंटाळून कोळसांगवी येथील विठ्ठल भाऊसाहेब गाडे वय वर्ष पंचेचाळीस यांनी शुक्रवारी दिनांक बारा रोजी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सततच्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. पिकांचे उत्पादन हातचे गेले, तर दुसरीकडे वाढते कर्ज, बियाणे व खताच्या गगनाला भिडलेल्या किमती आणि शेतमालाला न मिळणारा योग्य भाव यामुळे गाडे हे तीव्र मानसिक तणावाखाली होते. शेतीसाठीचा खर्च वाढत असताना उत्पन्न मात्र वाढत नाही, अशी भावना ते वारंवार व्यक्त करत असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली. कर्जमाफीसाठी सरकारने घेतलेल्या कडक अटी व गुंतागुंतीच्या कागदपत्रांच्या प्रक्रियेमुळे कोणताही प्रत्यक्ष दिलासा मिळाला नसल्याची शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. कर्जमुक्ती केवळ घोषणांपुरतीच मर्यादित राहिल्याचा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. घटना घडली त्यावेळी घरात कोणीही उपस्थित नव्हते. आर्थिक विवंचना आणि प्रशासनाकडून मिळणाऱ्या अपुऱ्या मदतीमुळे त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. त्यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, एक मुलगा व एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत असून राज्याच्या कृषी धोरणांवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. सरकार योजना जाहीर करते, मात्र लाभ कागदावरच राहतो. खत बियाणांच्या महागाईने शेतकरी होरपळतो आणि मालाला भाव न मिळाल्याने तो संपतो. ही परिस्थिती बदलली नाही तर आणखी किती शेतकरी बळी जाणार, अशी तीव्र प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केली. दरम्यान स्थानिक पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Ahilyanagar.
पत्नी सुलभा विठ्ठल गाडे. आम्ही शेतात बारा वाजता गेलो. मला नेऊन सोडलं त्यांनी. तिथं सोडल्याच्या नंतर पाठीमागं आले ते. मुलाला म्हटले, तू आईला आणि चुलतीला नेऊन सोड, माझं दोन मिनटं काम आहे. त्याच्यानंतर मग मुलांनी आणलं सोडून, सोडलं शेतात आणि ते इथंच राहिले. आणि नंतर मग आम्हाला काही सांगता येणार नाही काय केलं. मग पंधरा वीस मिनटांनी मुलगा आला आणि मग मुलांनी बघितलं काय झालं ते. तर तोवर फाशी घेतलेली होती आणि मुलांनी वर उचललं. त्याला वाटलं आहेत जिवंत, पण त्या टायमाला झालेलं होतं, पण आम्हाला काय कळलंच नाही.
मग काय अंदाज काय होता का त्यांना असं प्रश्न काही कर्ज वगैरेचं काही सांगता?
पण बाकी काही नाही, शेताबद्दल बोलायचे ते, खूप खर्च करायचे ते. शेतीला भरपूर पैसा घालायचा आणि पदरात काहीच नाही पडायचं ना. उत्पन्न कमी व्हाय व्हायचं आणि बाहेर मालाला भाव बी नसायचा. कांद्याला आम्ही दोन लाख रुपये खर्च झाला आणि आमचे.
शुक्रवारी बारा तारखेला आमचे चुलते विठ्ठल भाऊसाहेब गाडे यांनी स्वतःच्या राहत्या घरीच गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. ही अतिशय दुःखद घटना घडली. त्याच्यामागचं कारण म्हणजे दुसरं काही नसताना शेती आणि शेतीतला झालेला तोटा याची कायम ते यांना चिंता आणि नवनवीन काही ना काहीतरी करण्यासाठी शेतीत जितका खर्च जास्त करायचे तितका जास्त त्यांना तोटा यायचा आणि त्याचंच त्यांना कायम टेन्शन राहायचं. हा त्यांचा मुलगा अजून आत्ताच बारावी झाल्याच्या नंतर तो पण त्यांना शेतीत मदत करायचा, पण कायम या निसर्गाच्या संकटामुळं शेतमालाला भाव नसल्यामुळं त्यांना ते याचं भविष्य आणि मुलीचं शिक्षण याची अशी कायमच चिंता राहायची. मागच्या वर्षी कांद्याचं पीक घेतलं, त्याच्यात तोटा. यावर्षी कापूस लावला, कापूस सगळा पाण्याने वाहून गेला. ह्या अशा अनेक अडचणीमुळं त्यांनी स्वतःचं जे करायला नव्हतं पाहिजे ते असं कठोर निर्णय घेऊन आत्महत्येचं पाऊल उचललं. शेतीची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे आणि शेतकऱ्याची.
काय वाटतं बरं तुम्हाला आता काय व्हायला पाहिजे यावर?
शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा कुठंतरी सरकारने विचार केला पाहिजे. शेतीला शाश्वत असं काहीतरी दिलं पाहिजे आणि अशा पीडित कुटुंबाचे शासनाने पूर्ण जबाबदारी घेऊन मुलांच्या शिक्षणाची, आरोग्याची याच्यासाठी काहीतरी तरतूद करून भरीव मदत करायला पाहिजे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.